स्वाध्याय इयत्ता सहावी, विषय विज्ञान, पाठ तिसरा, सजीवातील विविधता आणि वर्गीकरण. प्रश्न पहिला, सांगा मी कोणाशी जोडी लावू? क गट, ख गट. अ उभयचर बेडूक, आ पृष्ठवंशीय माकड, ई खवले असणारे साप. प्रश्न दुसरा, आमच्यात वेगळा कोण? अ बुरशी, भूछत्र, शेवंती, स्पायरोगायरा. उत्तर, वेगळा शब्द शेवंती हा आहे. शेवंती ही सपुष्प वनस्पती आहे, इतर अपुष्प वनस्पती आहेत. आ आंबा, वड, ताड, हरभरा. वेगळा शब्द ताड. ताड हे सरळ वाढणारे झाड आहे, इतरांना फांद्या फुटतात. ई द्राक्षे, संत्रे, लिंबू, जास्वंद. वेगळा शब्द जास्वंद. जास्वंद हे फूल आहे, इतर फळे आहेत. ई सूर्यफूल, वड, ज्वारी, बाजरी. वेगळा शब्द वड. वड ही बहुवार्षिक वनस्पती आहे, इतर वार्षिक वनस्पती आहेत. उ पेरू, मुळा, गाजर, बीट. वेगळा शब्द पेरू. पेरू हे फळ आहे, इतर मुळे आहेत ज्यात अन्न साठवले जाते. उ हरिण, मासा, मानव, कृमी. वेगळा शब्द मासा. मासा जलचर आहे तर इतर सर्व भूचर आहेत. प्रश्न तिसरा, आमच्यातील फरक काय आहे? सपुष्प वनस्पती, अपुष्प वनस्पती. सपुष्प वनस्पतींना फुले येतात, अपुष्प वनस्पतींना फुले येत नाहीत. सपुष्प वनस्पतींना मुळे, खोड, पाने असे अवयव असतात. अपुष्प वनस्पतींना मुळे, खोड, पाने असे अवयव असतीलच असे नाही.
सपुष्प वनस्पती जास्त विकसित असतात. अपुष्प वनस्पती जास्त विकसित नसतात. सपुष्प वनस्पतींना फळे येतात. अपुष्प वनस्पतींना फळे येत नाहीत. आ. वृक्ष, झुडूप. वृक्ष, झुडूप. वृक्ष अतिशय उंच वाढतात. झुडपे उंच वाढत नाहीत. वृक्ष आकाराने मोठे असतात. झुडपे आकाराने लहान असतात. वृक्ष बहुवार्षिक असतात. बहुतेक झुडपे वार्षिक किंवा द्विवार्षिक असतात. वृक्षांना जमिनीपासून काही उंचीवर फांद्या फुटतात. उदाहरणार्थ आंबा, कडुलिंब. झुडपांना जमिनीलगतच फांद्या फुटतात. उदाहरणार्थ कण्हेर, घाणेरी. ई. पृष्ठवंशीय प्राणी, अपृष्ठवंशीय प्राणी. पृष्ठवंशीय प्राणी, अपृष्ठवंशीय प्राणी. पृष्ठवंशीय प्राण्यांना पाठीचा कणा असतो. अपृष्ठवंशीय प्राण्यांना पाठीचा कणा नसतो. पृष्ठवंशीय प्राणी जास्त विकसित असतात. अपृष्ठवंशीय प्राणी कमी विकसित असतात. उदाहरणार्थ मासे, साप, पक्षी, बेडूक, मानव. उदाहरणार्थ अमिबा, गोगलगाय, कीटक, गांडूळ. प्रश्न चौथा, सत्य की असत्य ओळखा. अ. गोगलगाय हा जलचर प्राणी आहे. उत्तर असत्य. आ. उभयचर प्राणी हवा व पाण्यात राहू शकतात. उत्तर असत्य. ई. पृष्ठवंशीय प्राण्यात मेंदूचे कार्य अधिक विकसित झालेले असते. उत्तर सत्य. ई. अमिबा हा बहुपेशीय प्राणी आहे. उत्तर असत्य.
प्रश्न पाचवा, दोन नावे लिहा. अ. सपुष्प वनस्पती गुलाब, जास्वंद. आ. अपुष्प वनस्पती शेवाळ, नेचे. वृक्ष साग, कडुनिंब. ई. झुडूप, कण्हेर, घाणेरी. उ. वेल, भोपळा, कलिंगड. उ. वार्षिक वनस्पती ज्वारी, सूर्यफूल. एक. द्विवार्षिक वनस्पती गाजर, बीट. ए. बहुवार्षिक वनस्पती आंबा, फणस. प्रश्न सहावा, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. अ. वनस्पतीचे अवयव कोणते? मूळ, खोड, पान, फूल आणि फळ हे वनस्पतीचे अवयव आहेत. आ. मुळांची कार्ये कोणती? 1. मुळे वनस्पतींना आधार देतात. 2. वनस्पतीला आवश्यक असणारी पोषणतत्वे आणि पाणी मुळांच्या साहाय्याने शोषले जाते. 3. पोषक तत्वांचे आणि पाण्याचे खोडाकडे वाहन केले जाते. ई. सजीवांच्या वर्गीकरणाची आवश्यकता का असते? 1. सजीवांमध्ये खूप प्रमाणात विविधता असते. 2. या विविधतेचा अभ्यास करण्यासाठी आणि त्या सहज ओळखता याव्यात यासाठी सजीवांचे वर्गीकरण केले जाते. ई. सजीवांचे वर्गीकरण करताना कोणते निकष विचारात घेतले जातात? सजीवांचे वर्गीकरण करताना पुढील निकष विचारात घेतले जातात. 1. सजीवांची रचना. 2. निरनिराळे अवयव. 3. परस्परातील साम्यभेद. 4. त्यांची वैशिष्ट्ये. 5. त्यांचा अधिवास.
उ. वेलींची काही वैशिष्ट्ये सांगा. 1. मुळांचे खोड अतिशय नाजूक, लवचिक, मऊ व हिरवे असते. 2. वाढ होण्यासाठी वेली आधाराची मदत घेतात. 3. काही वेली जमिनीवर समांतर पसरतात. काही वेलींना तणाव असतात, उदाहरणार्थ मनी प्लांट. काही वेलींना स्प्रिंगसारखे धागे असतात, उदाहरणार्थ काकडी. उ. रोपट्यांची वैशिष्ट्ये सांगून उदाहरणे द्या. 1. रोपटी सुमारे 1 ते 1.5 मीटर उंचीपर्यंत वाढतात. 2. त्यांची खोडे अतिशय लवचिक आणि हिरवट असतात, उदाहरणार्थ मेथी आणि सदाफुली. ए. प्राण्यांचे आणि वनस्पतीचे वर्गीकरण कोणकोणत्या निकषाच्या आधारे कराल? उत्तर. प्राण्यांचे वर्गीकरण करताना पुढील निकष लक्षात घेतात. पेशीरचना, पाठीचा कणा आहे किंवा नाही, प्रजननाची पद्धत आणि त्यांचा अधिवास. वनस्पतीचे वर्गीकरण करताना पुढील निकष लक्षात घेतात. फुलांचा आकार व उंची, जीवनक्रमाचा कालावधी, त्यांना फुले येतात की नाहीत आणि त्यांची अधिवास. ए. प्राण्यांच्या शरीराचे संरक्षण कशामुळे होते? काही प्राण्यांच्या शरीरावर संरक्षक आवरण असते. काहींच्या अंगावर खवले किंवा इतर अवयव असतात. काही प्राणी त्यांच्या वर्तणुकीतून स्वतःचे संरक्षण करून घेतात. काही प्राण्यांना संरक्षणासाठी खास अवयव निसर्गाने दिलेले असतात, उदाहरणार्थ शिंगे, नखे, तीक्ष्ण दात. वनस्पतींची आकृती काढून त्यामधील मूळ, खोड, पान हे भाग दाखवा. दिलेल्या आकृतीमध्ये वनस्पतीचे सर्व अवयवांची नावे दिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.